हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवते इथे कॉर्न भजी. तर मक्याचे दाणे काढून स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे क्रश करून घेतलेले आहेत. एकदम बारीक नाही केलेत, थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत. तर आता इथे मी घातलं एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, थोडासा कढीपत्ता घातला आहे, थोडीशी ओली कोथिंबीर पण घातलेली आहे कट करून आणि त्याच्यानंतर आता हळद घातली आहे, आता लाल मिरची पावडर घातली आहे. तर इथे तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता कट करून. आणि आता घालते 2 चमचे बेसन घालते. त्याच्यानंतर घालूया तांदळाचे पीठ. कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही इथे वापरू शकता, तर पण मी इथे 2 चमचे तांदळाचे पीठ वापरते, त्याच्यामुळे भजी आपली छान कुरकुरीत होतील. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट पण तुम्ही घालू शकता, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते भज्यांना. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर मी इथे थोडासा हिंग घातला आहे आणि 1 चमचा होईल एवढा ओवा घालते. तर हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पाण्याची गरज नाही पडत, मक्याच्या दाण्यांमुळे ते ओलसरपणा असतो त्याच्यामुळे पाणी घालायची गरज नाही पडत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बघा, मी मिश्रण तयार करून घेतलं आहे आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर चमच्यानेच मी थोडं थोडं मिश्रण भज्यांसारखं आपल्याला त्याच्यात सोडायचं आहे किंवा हाताने सोडलं तरी चालेल. आणि चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली चांगली कुरकुरीत भजी तयार होतात. तर आता आपण फ्राय करून घेऊया व्यवस्थित. आणि भजी एका बाजूने फ्राय झाली आहेत, आता मी परतून घेते. आणि टेस्टला पण खूप छान लागतात कुरकुरीत कॉर्न भजी. तरी बघा, भजी इथे तयार केलेली आहेत आणि छान अशी आपली कुरकुरीत कॉर्न भजी तयार झालेली आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.